आईला जेवण उघडं ठेवल्या तसं सगळं भांडी बिंडी पडल्या तशीच. कुठं गेली? हॅलो.
हा, मी समू बोलालोय.
तू शाळेत का फोन करतो सारखं?
अहो, तुमच्याकडे एक काम आहे, ते तुम्हीच करू शकता. मला फुल फुल गॅरंटी आहे, फुल.
तुला फुल गॅरंटी तुम्हीच करू शकताय. काय झाला विषय?
अहो, आमच्या शाळेत एक नवीन बदली होऊन मॅडम आल्यात.
बर.
त्यांनासनी पाहायला खोली. त्यांचं मिस्टर गेल्यात लांब. त्यांच्याकडे पुरी का खाय आणि त्यांनी आहेत दोघ जण आहेत, खोली पाहिजे आहे.
मॅडम एकट्याच आहेत होय?
हा वय, आणि पुरगी एक हाय.
बर बर, त्यासनी खोली पाहिजे.
हा.
मग एक मिनिट येतो की मी, आहे शाळेत येतो की.
लगेच येणार आहे का?
लगेच एक मिनिट गाडी बसतो, काय विषय नाही. मॅडम सांग चांगला एरिया बघायला पाहिजे म्हणा, आमचं बाबा बघत्यात. त्यांच्या संग जावा म्हणा, मी देतो मॅडमनी खोली बघून. हा.
अहो बाबा, सुधरा की हो. मगाशी मम्मीने फोन केली ती दळपाचा डब्बा आणायला या म्हणून, आणि तवा म्हणाला श्वास घ्यायला वेळ नाही, उभा राहायला वेळ नाही वेळ, आणि आत्ता लगेच एक मिनिटात आलायसा होय मॅडम खोली बघायला.
मग हे तुला मम्मीने सांगितलंय का तू म्हणलाय? खरोखर मगाशी वेळ नव्हता, अचानक माझं प्लॅनिंग कॅन्सल झाल्यावर तुझा फोन आलाय. तुझ्या मनात आणि काय पापी आले काय?
अचानक कसं प्लॅनिंग कट होईल?
हा, प्लॅनिंग कट होईल म्हणजे काय बाबा, आता थतपप करू नकोस. उगाच मी भिणार माणूस नव्हा, उगाच मला अडकवाय बघू नकोस. मम्मीने मला फोन केली दळपाचा, मग तुला कसं माहिती आहे तू शाळेत होतास आणि?
अहो, मम्मीने सांगितले की मला, मम्मीने शाळेत फोन केली ती, मम्मी गेल्या मिरजला. मम्मीने सांगितल्या कपडे तेन घे सगळी, मी घेतल्यात तुझी कपडे, तुझ्या अंगावर आहेत तेवढी कपडेच घे आणि त्याच कपड्यावरनं तू रेल्वेला हात करून मिरजत ये, तुला कोण पण सोडते, अन्वीला पण घेऊन ये म्हणून सांगितल्या.
बर.
मी चाललोय आता मिरजला, बघा तुम्ही काय करता आता.
मी काय करतोय म्हणजे मी काय केलंय आता?
काय केलंय? तुम्हाला दळपाचा डबा आणा होत नाही, मॅडमासनी खोली बघायची होते होय तुम्हाला?
अचानक तू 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 मॅडमच्या स्टोरीमध्ये घालून मला बरोबर तोंडावर पाडलास काय तू?
अचानक भयानक धप्पा देतो बघा तुम्हाला आता.
होय. बर बर, तर एक नाही हे बरोबर नवा.
मग तुमचं पण बरोबर ना हो, श्वास घ्यायला वेळ नाही तुम्हाला आणि मॅडमला खोली बघायला वेळ आहे होय?
होय की मग आता मग शेवटी घरातली बाई घरातली बाई असते, बाहेरच्या बाईला कोण नसतंय, अडचणी असतात म्हणून आपण उभा राहायचं असते समोर. हा?
बरोबर आहे, बरोबर आहे ते.
काय बरोबर आहे?
या या, आता काय करताय बघा तुमची तुम्ही.
हळूहळू बोलू नकोस. काय येऊ का काय करू, कुठं शाळेत येऊ, घराकडे येऊ का मी डोंगरात जाऊ, कुठं जाऊ मी?
कुठं पण जावा, मी तर चाललोय मिरजाला.
बर बर.